नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपण सर्वांचं माझ्या या सदाबहार पेरूच्या शेतीमध्ये स्वागत आहे. आपण बघू शकता, माझ्या एकूण वीस गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये आपण सदाबहार पेरूची सहा बाय दोन या अंतराने लागवड केलेली आहे. वीस गुंठ्यामध्ये साधारणपणे अठराशे पंधरा झाडांची लागवड केली. ह्या गोष्टीला साधारणपणे आता चोवीस महिने झाले. दोन वर्षाचा हा प्लॉट झालेला आहे आणि या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये मी आतापर्यंत या वीस गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये साठ टन माल मार्केटला पाठवलेला आहे आणि यातून लाखो रुपयाचं उत्पन्न घेतलेलं आहे. या सदाबहार पेरूचं खास वैशिष्ट्य असं आहे की हा वर्षभर शेतकऱ्याला माल देतो आणि वर्षभर शेतकरी या सदाबहार पेरूच्या झाडापासून उत्पन्न घेऊ शकतो. एकही मिनटं, एकही हप्ता, एकही महिना या सदाबहार पेरूचं उत्पन्न बंद राहत नाही. कंटिन्यू एकदा लागवड केल्यापासून तर सातव्या महिन्यामध्ये याचा माल मार्केटला जातो आणि तेव्हापासून सलग बारा वर्ष हा वाण आपल्याला उत्पन्न देत राहतो. कंटिन्यू बाराही महिने उत्पन्न घेत जरी आपण असलो तरी हा कोणत्याही प्रकारच्या डिप्रेशनमध्ये याचं झाड जात नाही. म्हणजेच हे झाड लागोपाठ चार ते पाच सिस्टममध्ये काम करतं. एकाच वेळेला झाडावर हार्वेस्टिंगला पण माल असतो, फोमिंगसाठी पण माल असतो, कळी पण असते, फूल पण असतं आणि वर छाटणी घेतल्यानंतर नवीन शेंडा पण चालू राहतो. अशा पाच स्टेपमध्ये या सदाबहार पेरूचं झाड काम करत असतं. म्हणूनच शेतकऱ्याला या सदाबहार पेरूला शेतकऱ्याचं ए टी एम म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. इतकं सुंदर प्लॉट हा सदाबहार पेरूचा आपण इथं पाहू शकता. या पाच अंतर सर याच्यामध्ये सहा बाय दोन वर लागवड केलेली आहे आपण.
याचं अंतर अंतर सांगा दोन झाडामधलं.
अगदी जवळजवळ दोन फुटावर लागवड या सदाबहार के पेरूची केलेली आहे. छाटणीची आपण प्रॉपर जपानचे जे शास्त्रज्ञ आहेत मोसोनोबा फुकुओका यांची जी बोन्साय झाड ठेवून जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीचा प्रॉपर इथं आपल्या बागेमध्ये आपण वापर केलेला आहे. आणि एका झाडापासून कमीत कमी वर्षाला पंचवीस किलो माल आपण या झाडापासून घेत असतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये याचं उत्पन्न असतं. शेतकऱ्याची चूल कधी बंद पडत नाही सर याच्यातून.
एकरी काय आहे तरी पण प्रॉफिट किती असतं शेतकऱ्याचं?
एकरी सर, एकरी जर झाडं लावली तर तीन हजार सहाशे तीस रोपं आपण सहा बाय दोनवर जर लागवड केली तर तीन हजार सहाशे तीस रोपांची लागवड याच्यात करू शकतो. आणि एका झाडापासून मिनिमम वीस किलो जरी माल धरला आपण तर एकरी तीन हजार सहाशे तीस गुणिले वीस किलो असं जर गणित जरी धरलं तरी कमीत कमी बहात्तर ते शंभर टनापर्यंत उत्पन्न आपण एकरी या सदाबहार पेरूपासून घेऊ शकतो. आणि शंभर टन जर उत्पन्न तुम्हाला एक एकरमध्ये भेटत असेल आणि तुमच्या पेरूला कमीत कमी आपण बाजार वीस रुपयाचा जरी धरला तरी वीस लाख रुपयाचं वार्षिक शाश्वत उत्पन्न सदाबहार पेरूतून आपण घेऊ शकतो. मित्रांनो, आज आपण आलोय खडक ओझर येथे के सिद्धार्थ केदारे सर यांच्या ड्रॅगन बागेमध्ये. साधारणपणे दोन वर्षापूर्वी यांनी आपल्या शेतामध्ये ड्रॅगनची लागवड केली. ड्रॅगनची जी ट्रेलिस पद्धत जी आहे ती त्या ट्रेलिस पद्धतीचा, कंबोडियन पद्धतीचा या ठिकाणी आपण वापर केलेला आपल्याला पाहायला मिळतो. दर दहा फुटावर एक सिमेंटचा पोल टाकून आणि त्या सिमेंटच्या पोलवर कोणत्याही प्रकारची चक्री न टाकता पूर्णपणे वायर रोप टाकून या ड्रॅगनची इथं डेव्हलप केलेलं आपल्याला दिसतंय. ही संपूर्ण बाग एक मिश्र फळबाग आहे. या ड्रॅगन बरोबरच त्यांनी ड्रॅगनच्या शेजारी डाव्या बाजूला आपण पाहू शकता तिथे सदाबहार पेरूची लागवड केलेली आहे की जो सदाबहार पेरू वर्षातून वर्षभर शेतकऱ्याला माल देत राहतो. आणि ड्रॅगनच्या उजव्या बाजूला आपण बघू शकता या ठिकाणी जपानी झेन आंब्याची लागवड केलेली आहे. हा जपानी झेन आंबा हाही शेतकऱ्याला बाराही वर्ष उत्पन्न देतो. आतापर्यंत बघितलं आपण ड्रॅगन, ड्रॅगनच्या डाव्या साईडला बघितलं आपण सदाबहार पेरू, उजव्या बाजूला बघितलं आपण सदाबहार झेन आंबा आणि त्याचबरोबर या याच फळपिकांमध्ये अजून एक आपण मोहगणीचं झाड बघू शकता. हे मोहगणीचं झाड, याचं झा झाडाचं लाकूड जहाज बांधणीसाठी, म्युझिशियनचे जे साहित्य आहे त्याच्या वापरासाठी मोठ्या प्रमाणामध्ये फर्निचरसाठी याचा वापर होतो. दर दहा वर्षांनी याची कटिंग होते आणि हे ह्या झाडाला शेतकऱ्याची एल आय सी म्हणतात. इतक्या जबरदस्त पद्धतीनं इथं ड्रॅगन, सदाबहार पेरू, जपानी झेन, बारमाही आंबा आणि मोहगणी अशा चार वेगवेगळ्या फळपिकांची लागवड करून मिश्र फळबाग इथं डेव्हलप केलेली आहे आणि शेतकऱ्याला शाश्वत उत्पन्न देणारे ह्या ड्रॅगन असेल, सदाबहार पेरू असेल आणि जपानी झेन नावाचा आंबा असेल याच्यापासून शाश्वत उत्पन्न शेतकऱ्याला मिळत राहतं. शेतकऱ्याची चूल कधी बंद पडणार नाही. अशाच प्रकारचं डेव्हलपमेंट या मिश्र फळबागेतून केलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतं. सर्व शेतकऱ्यांनी मिश्र फळबागेची अशीच लागवड करून शाश्वत उत्पन्न आपल्या जमिनीतून घ्यावं. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या सर्वांचं माझ्या काजू बागेमध्ये स्वागत आहे. आपण बघू शकता ही माझी काजू बाग एक एकर क्षेत्रामध्ये काजू बाग आहे आणि या काजू बागेमध्ये आपण साधारणपणे तीनशे काजू झाडांची लागवड केलेली आहे. आपण याला फळांचा राजा जसा आंबा आहे तशी फळांची राणी काजू आहे. याला वर्षातून हमखास उत्पन्न एका झाडापासून आपण घेऊन हे स्टोरेज पीक म्हटलं जातं याला, याच्यापासून आपण काजूगर काढून त्याचा स्टोरेज करून आपल्या पद्धतीने ज्यावेळेस मार्केटमध्ये रेट असेल त्यावेळेस त्या पद्धतीने आपण विकू शकतो आणि हमखास एकरी उत्पन्न या काजूच्या झाडापासून घेऊ शकतो. नमस्कार शेतकऱ्यांनी शेतकरी मित्रांनो, माझ्या आज जांभूळ शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मी माझ्या एकूण एक एकर क्षेत्रामध्ये या सफेद जांभळाची लागवड केलेली आहे. एक एकर क्षेत्रामध्ये तीनशे झाडांची लागवड या सफेद जांभळाची केलेली आहे. एका झाडापासून आपलं टार्गेट असं आहे की एका झाडापासून कमीत कमी शंभर किलो जांभूळ या झाडापासून आपण उत्पन्न घेणार आहोत. येत्या एक वर्षाचं झाड ह्या लागवड करून झालेलं आहे आणि ह्या वर्षी आपण त्याचा बहार धरणार आहोत. एका झाडापासून कमीत कमी एक क्विंटल माल याच्यातून आपण काढू शकतो. आज जांभळाची जर किंमत पाहिली तर कमीत कमी दोनशे रुपयाच्या वरतीच हे जांभूळ मार्केटमध्ये खप खपलं जातं आणि शंभर किलोचा जर विचार केला आणि दोनशे रुपयाचं गणित जर करून पाहिलं तुम्ही तर जांभूळ शेती इतकी परवडणारी शेती दुसरी कोणतीच नाही. अशा पद्धतीचे हे सफेद जांभूळ आणि प्रत्येक शेतकऱ्याने या सफेद जांभळाचा नक्की विचार करून आपल्या स्वतःच्या शेतामध्ये या सफेद जांभळाची लागवड करायला काय हरकत नाही.
याच्यात अंतर किती द्यावं लागतं याला साधारण?
याच्यामध्ये आपण बारा बाय सात हे अंतर ठेवतो सर.
याची उंची किती असते आसपास?
याचे याची उंची याच्यापेक्षा जास्त डेव्हलप आपण होऊ देत नाही. ही शेवटची हाईट झाली झाडाची, याच्यापेक्षा छाटणी करून याला आपण अशाच पद्धतीने डेव्हलप ठेवतो आणि याच्यापासून उत्पन्न घ्यायला सुरुवात करतो.
त्या दृष्टीनं फायद्याची.
फायद्याची आहे
याच्यात तुम्ही चंदनाचा प्रयोग केला तरी अतिउत्तम राहणार आहे.
तरी अतिउत्तम राहू शकते.
असं चंदनाला आता गव्हर्नमेंट हे देऊ राहिले, हम्म?
हो, प्रोत्साहन देऊ राहिले.
पेरू,
प्रोत्साहन देऊ राहिले. दहा बारा वर्षात चंदनाची झाडं तयार होतात.
वरती ड्रॅगन,
ते काय बुवा सुचवावं सुचवावं तुम्ही हे मोगरीचं झाड मी पहिल्यांदाच पाहिलं नाही का इथं.
दुसऱ्या बाजूला आंबा,
हा,
आपण प्रत्यक्ष आहे ना.
तीन पिकं.
हम्म? चंदनाची शेती जर एखाद्याला करायची तर मधल्या एखादी लाईन मोगरीची लागवड टाकू शकतो.
मग हे टाकू शकता आंबा.